नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज एकोणीस एप्रिल रोजीचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, दर शनिवारी हा बाजार भरतो. या बाजारामध्ये H F cross, Jersey cross असे जातीच्या गा गाई वगैरे बाजारामध्ये आलेले असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर शनिवारी हा बाजार भरतो. शेतकरीच्या पण काही बाजारामध्ये आलेले असतात, व्यापाऱ्यांच्या पण काही आलेले असतात. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बाजार वगैरे बघा, तुम्हाला सुरुवातीला आपण काही व्यापाऱ्यांच्या गाई दाखवतोय, नंतर मग तुम्हाला आपण शेतकरीच्या गाई दाखवू. हे बघा, काही गाभण आहे काही?
हा गाभण एकच आणली.
एकच आणलेली. किती दिवस बाकी हिला?
काय आठ सात आठ
सात आठ दिवस बाकी आहे का? तर गाय का गाय बघा मित्रांनो, सात आठ दिवस गायला बाकी आहे. हे बघा, काय याची सांगायची?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर. काही मागणी लागली बाजारमध्ये?
मागू राहिले एकावन्न बावन्न.
एक्कावन्न बावन्नला मागू राहिले का? नंबर बोला बरं तुमचा.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
नेहमी काय मिळतील आपल्याकडं? बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण गाईचा नंबर, आपला गाईवाल्यांचा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या. बोरकुड मांडरचे व्यापारी. तर मित्रांनो, आता इकडे जे आहेत ते बोर गावाचे व्यापारी मेहुणबारेजवळ राहतात मित्रांनो. ते दोन किलोमीटर आहे मेहुणबारेपासून.
हमने पूछा भी नहीं. वड हळू हळू.
अरे वा, आता क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही गायींची. आता बाकीचे व्यापाऱ्यांच्या पण गाई बघतात आणि याच्या पण गाई बघा तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची गाय आहे, जातीवंत आहे मित्रांनो गाई. बघा तुम्ही का सड वगैरे बघू शकता तुम्ही.
ए एक हात न घाला मला बांधले तिकडे. काल जणेले नाही.
जनलेली काल जनलेली का?
हा काल जनली होती जरा, कालच जनली. ठीक आहे, खाली पण वासरी
बरोबर. तर बघा मित्रांनो, कालच जनलेली गाय बघा तुम्ही, क्वालिटी बघा गायची तुम्ही.
तुमले अन्न म्हणजे कोणी हात घालून काम नव्हतं.
किती वेळ आला ही?
दुसऱ्यामध्ये हा खाली बी वासरी वड का वासरी
दुसऱ्यामध्ये आहे का? बरं बरं बरं. तर मित्रांनो, कालवड वासरी दिलेली गाई बघा तुम्ही, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो गायींची.
खाली एकदम सत्री काय येऊ दे.
अशा क्वालिटीच्या गाई फक्त तुम्हाला प्रवीण राजपूत यांच्याकडं मिळतील. गाई बघा तुम्ही, त्यांचा या गाईंचा व्यवहार पण चालू आहे. क्वालिटी कशी चालवली दुधाला?
सोळा लिटर आरामात चालत. सांगायला तर काही बी सांगाल कोणी वीस दिल पाहिजे पण आठ आठ तर द्यायलाच पाहिजे.
सोळा लिटर दोघं टाइम. बरं बरं बरं. आठ आठ दिलं आरामाने. बरोबर.
एकदम जातीची काय थांबू दे. आणि खाली बी वासरी
काही मागणी लागली गाईला?
मागताय.
चालू आहे का?
हा हे दोन दिले युजू बघता गणा बांधतील तिला बांध आबा दिल्यात नाही गणा बांधतील.
या दोन दिल्या का आपण? त्या दोन दिलेल्या आहे का आपण? तर बघा मित्रांनो, या दोन गाई दिलेल्या आहे.
काय होती युजदा कच्ची होती काय ही वीस लिटरची होती ओरिजिनल.
आता हिचा कास बघा तुम्ही, हे बघा, हे वीस लिटरची, दहा दहा लिटर.
गणा येईल सोड
आता या ज्या दोन गाई आहेत यांचा व्यवहार झालेला आहे. या दोन गायींचा एक गाय राहिलेली त्यांच्याकडं.
ते काय तुम्ही नवीन व्यवहार करता, मी सांगितलं की साहित्य सेवा. बस थांबू दे, थांबू दे, थांबू दे. एकदम रपन टप गई.
या दिल्या का प्रवीण भाऊ?
हा दिले ते शेतकरी व्यापाऱ्याने दिले.
या दिलेल्या आहे का? पण व्यापाऱ्यांना दिलेल्या आहे.
दहा दहा बारा बारा दिवस कच्च्या गाई होत्या,
दहा दहा बारा बारा दिवसाच्या कच्च्या होत्या का? अरे वा.
गाड्या गाई होत्या.
तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला ही अशा क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असल्यास तुम्हाला प्रवीण भाऊंचा आपण नंबर देतोय. प्रवीण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
पंच्याण्णव अकरा चौसष्ट अठरा चौवेचाळीस.
अशा क्वालिटीच्या गाई लागल्या तर कधी मिळतील?
कधी मिळतील गाई म्हशी सर्व.
बरं बरं बरं. आपल्या डेअरी फार्मचं नाव काय आहे?
Rajput dairy farm Bhor.
Rajput dairy farm Bhor, मिळून बाऱ्याजवळ आहे.
हा, आणि आपल्याला म्हणजे लोनसाठी आपण कोटेशन वगैरे सर्व देतो. हा, आता आपण आपल्या युट्यूब मार्फत एक कोटी सतरा लाखाचं म्हणजे हे पास झालं आपलं लोन, म्हणजे शेतकऱ्यांचं आपल्या मार्फत झालं, आपल्या कोटेशन घेऊन अकोला तालुक्यातून वेळा इथल्या शेतकऱ्यांचं.
असं आहे का? हां हां. असं आहे का? असं आहे का? अरे वा, अरे वा. असं आहे का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला ही गाई खरेदी करायचं असेल किंवा तुमचं लोन पास करायचं असेल तर भाऊशी संपर्क करून घ्या तुम्ही. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला ही खात्रीच्या गाई खरेदी करायच्या असल्यास प्रवीण भाऊशी संपर्क करा. आता इकडं बाजार बघा मित्रांनो, आता इकडं काही शेतकऱ्याच्या गाई आलेल्या असतात, व्यापाऱ्यांच्या तर आहेतच, शेतकऱ्यांच्या गाई तुम्हाला आपण दाखवणार आहोत.
निकाल लो ना हो.
एक मिनिट,
राहू दे. रंदे रंदे तू गाया छोडो असे, रंजना गाया छोडो असे.
हे बघा मित्रांनो, आता पूर्ण बाजार आपण तुम्हाला दाखवणार आहोत, गायींची किंमत सांगणार आहेत. एक मिनिट सारखं. हो भैया, किती काय किंमत वगैरे?
जनेले कल रात में जनेल दादा.
कल रात को जनी है क्या? काय किंमत वगैरे?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. तर मित्रांनो, या गाईची किंमत पस्तीस हजार रुपये. रात्री जनलेली छोटी गाय आहे बघा. कुठले भाऊ? नगर देवळ्याचे व्यापारी. व्यापारी का तुम्ही? किती गाय आणले भाऊ? गाय किती? ही पूर्ण दावण आपली का? बरोबर, चला पुढची दावण त्यांची. तर बघा मित्रांनो, आता कसं इथं गर्दी जास्त गर्दी जास्त आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बनवता येत नाही. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. इकडं पण एक गाय आहे. हो दादा, काय किंमत आहे गायची? चाळीस हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, चाळीस हजार रुपये किंमत आहे गायची.
हे बघा गाय बघा. तर इथं कसं आहे, बाजारामध्ये गाई भरपूर आलेले असतात, पण कसं आहे आता इथं गर्दी जास्त असल्या कारणाने व्हिडिओ व्यवस्थित बनवता येत नाही. हे बघा, तुम्हाला आपण पूर्ण बाजारातील गाई दाखवणार आहोत. हो, काय किंमत आहे गायची? किंमत किती?
हिची तीस हजार.
काही गाभण आहे का जनलेली?
जनलेली.
किती दिवस झाले?
दोन अडीच महिने झाले.
दोन अडीच महिन्याची जनलेली का? काही लागलेली आहे का नाही?
एक महिन्यात लागली.
एक महिन्याची लागलेली आहे. काय किंमत हिची?
तीस हजार.
कुठले आहे तुम्ही?
खर्चई.
नंबर आहे का मोबाईल नंबर?
नाही.
नाही का? काही थोडी गावरानमध्ये मिक्स आहे मित्रांनो. हो, काय किंमत आहे हिची? पंचवीस हजार रुपये. तर बघा मित्रांनो, हिची पंचवीस हजार सांगायची किंमत आहे. किती दिवस बाकी आहे? पंधरा एक दिवस बाकी आहे का? कुठले बघा काका तुम्ही? नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
शहाण्णव झिरो चार नव्याण्णव झिरो एक अडतीस.
तर बघा मित्रांनो, जर कोणाला गाय खरेदी करायचं असेल तर काकांचा नंबर दिलेला आहे आपण. हे बघा, घरगुतीसाठी चांगले मित्रांनो, घरासाठी दुधासाठी. चला हे बघा, बाजार वगैरे बघून घ्या. आता कसं आहे, भरपूर गाई मित्रांनो बाजारामध्ये, पण कसं इथं गर्दी जास्त असल्या कारणाने व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथं बाजारामध्ये इथं सुद्धा मित्रांनो सत्तर तर ऐंशी टक्के व्यापाऱ्यांच्या गाय आलेल्या असतात, शेतकऱ्यांच्या मोजक्या गाय आलेल्या असतात.